सांगा,
बोला. सुरुवातीपासून किरण गावडे आणि आपल्या भगवा रक्षक स्थापन केला होता. भगवा रक्षकच्या माध्यमातून आम्ही क्रिकेट स्पर्धा सुरू केला होता. मग किरण गावडे आणि आमचे सवंगडी मिळून आम्ही ही दौडची सुरुवात केली आणि भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली दौड आम्ही सुरू केलेली आहे आणि आता सगळे बाळ गोपाळ पण परंपरा ही सुरू करत आहे.
26 वर्ष झाला, म्हणजे 25-26 वर्ष झाला.
हा 25.
गल्ली गल्लीमध्ये फिरत आहे, कसं वाटत सर?
हे एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि सगळे आपले बहुजन समाज, मराठी समाज उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात.
युवा पिढीला काय?
युवा पिढी तर निर्व्यसनी आहे. या दौडमुळे व्यसनाधीन झालेले सगळे सोडलेले आहेत सगळे.
आपलं नाव?
हा?
तुमचे नाव?
संजय भातकांडे.
नमस्कार, जय शिवराय, जय हिंदुस्थान. ही अखंडपणे 26 वर्ष चालणारी दुर्गा माता दौड ही एकात्मतेची दौड आहे. फक्त एकच आहे की प्रत्येक मुलगा किंवा घरातील वयस्क असू देत, बाजूला जे आहेत ते शंकर भातखंडे आहेत, त्यांचं वय वर्ष 74 असून सुद्धा ते आज सेवेमध्ये आहे. फक्त आपण एकजुटीने एकत्रित येऊन एक आपले शारीरिक श्रम करण्यासाठी ही दुर्गा माता दौड करणं गरजेचं आहे. फक्त युवा पिढींना एक सांगणं आहे की शिवरायांची दौड, दुर्गा माताची दौड करत असताना आपण व्यसनापासून दूर राहावं. दौड केल्यानंतर आपण कामावर रुजू राहणं गरजेचं आहे. दौड केली आणि आम्ही घरात बसलो तर ते उपयोग नाही. आर्थिकदृष्ट्या आपण प्रबळ होण्यासाठी या दौडीनंतर आपण आपल्या कामावरती रुजू व्हावं, म्हणजे आपली आर्थिक स्थिती सुधारेल. फक्त दौड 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 असं न करता की आपणही कुठलं तरी कामकाज करावं आणि आपल्या घरादाराला उन्नतीकडे न्यावं हा उद्देश ठेवून आपण कार्य करा. कारण शिवाजी महाराजांचं तत्व आहे की स्वतः राबा, शेतकऱ्यांचा राजा जरी असलो तरी आपण राबूया आणि आपण या समाजाला एक उदाहरण देऊया की आम्ही आपल्या मराठा समाजाचं संरक्षण नाही, अखंड हिंदुस्थानाचं संरक्षण करून आम्ही आर्थिकदृष्ट्या प्रबळ होऊया, हीच या दौडमागची हेतू आहे. धन्यवाद. माझं नाव विश्वजित अमृतराव हसबे.